यावर्षी सुरुवातीला हळदीचे दर काहीसे कमी होते, त्यानंतर हळद दरात सुधारणा आली आणि शेतकऱ्यांच्या हळदीला अपेक्षित असा दर मिळाला. त्यामुळे काही शेतकऱ्यांनी हळद विकली खरी, पण काहींनी अजूनही भाव वाढेल या आशेने साठवून ठेवली. पण झालं मात्र वेगळंच. भाव वाढेल या आशेने ज्या शेतकऱ्यांनी हळद साठवून ठेवली त्यांच्या आशेवर काहीसं पाणी फिरलंय. झालं काय तर मे महिन्यापासून हळदीच्या दरात घसरण आली आणि ती अजूनही तशीच आहे. मग नेमकं सध्या हळदीचे दर का घसरले आहेत? हळदीचे भाव वाढणार का? भविष्यात काय असेल हळद बाजाराची स्थिती? याचीच सविस्तर माहिती पाहणार आहोत या व्हिडिओत. नमस्कार, मी प्रतीक्षा, Agricola चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. हळद पिकाचे माहिती विषयक व्हिडिओ आम्ही नेहमी शेतकऱ्यांसाठी घेऊन येत असतो. तुम्हालाही हळद पिकाची सविस्तर माहिती हवी असेल तर चॅनल आत्ता सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. वळूयात मूळ विषयाकडे. सुरुवातीला पाहूयात बाजारात सध्या हळदीला काय भाव मिळत आहेत. जुलै महिन्याच्या शेवटच्या दिवशी अर्थात एकतीस जुलै रोजी हळदीला बाजारात सरासरी बाजारभाव हा पंधरा हजार रुपयांपर्यंत मिळाला. महाराष्ट्र राज्य पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीत हळदीला सरासरी बाजारभाव हा चौदा हजार दोनशे रुपये या दिवशी मिळालाय. या बाजार समितीत हळदीची आवक ही पाचशे सदुसष्ट क्विंटल झाली आहे. त्यानंतर वाशिम बाजार समितीत हळदीला सरासरी दर हा याच दिवशी तेरा हजार पाचशे रुपये मिळालाय. जिंतूर बाजार समितीत हळदीला सरासरी बाजारभाव हा तेरा हजार तीनशे पन्नास रुपये मिळाला आहे. पूर्णा बाजार समितीत राजापुरी हळदीला चौदा हजार तीनशे दहा रुपये दर हा मिळाला आहे. आता यावरून लक्षात येतंय की ज्या राजापुरी हळदीचा दर सत्तर हजारांपर्यंत गेला होता तो दर आता चौदा हजारांवर येऊन ठेपलाय. मुळात तसं राजापुरी हळदीच्या दरासंदर्भात जर सांगायचं झालं तर राजापुरी हळदीला दर सरासरी अठरा ते वीस हजाराच्या दरम्यान मिळत होता, परंतु उच्चांकी दर हा सत्तर हजारांपर्यंत देखील मिळालाय. यावरून लक्षात येत असेलच की सध्या हळदीच्या दरात मोठ्या प्रमाणात घसरण झाली आहे. सध्या बाजारात हळदीला सरासरी भाव हा तेरा हजार ते पंधरा हजार रुपये क्विंटल प्रमाणे मिळत असल्याचं चित्र आहे. आता एप्रिल महिन्यात हळदीचे दर जवळपास अठरा ते वीस हजारांपर्यंत पोहोचले होते. गेल्या वर्षी तर सांगली मार्केट यार्डात हळदीला वीस हजारांपासून ते तब्बल सत्तर हजारांपर्यंत भाव मिळाला होता. परंतु गत वर्षी हळदीचे एवढे भाव वाढण्याची मग नेमकी काय काय कारण होती, सुरुवातीला ते पाहूयात. मागील जवळपास सात वर्षांपासून हळदीला चार ते पाच हजार रुपये इतकाच भाव मिळत होता. गेल्या दोन वर्षापूर्वी हळद लागवडीकडे अनेक शेतकऱ्यांनी पाठ फिरवली होती. दोन वर्षापूर्वी हळद काढणीनंतर हळद वाळवली जात होती. त्या काळात मोठ्या प्रमाणात परतीचा पाऊस आला आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या हळदीची गुणवत्ता घसरली होती. त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकर हळद विक्री देखील केली होती. परिणामी झालं काय, बाजारात मोठ्या प्रमाणात हळदीची टंचाई निर्माण झाल्याने भाव हे गत वर्षापासून काहीसे वाढले आहेत.
पण आता हळदीचे भाव जवळपास तीन ते चार हजारांनी अचानक का घसरले? मे महिन्यापासून हळदीच्या भावात का घसरण आली? त्यामुळे शेतकऱ्यांची निराशा देखील वाढली. यावर्षी सुरुवातीला कमी असलेले भाव नंतर काही प्रमाणात वाढले होते. त्यामुळे काही शेतकऱ्यांना त्यांच्या हळदीला चांगले दर मिळाले देखील, पण त्यानंतर हळूहळू कमी होण्यास देखील सुरुवात झाली. मे महिन्यापासून हळदीचे दर हे स्थिर झाले आहेत. जून महिन्यात हळदीचे कमी झालेले दर ज्या शेतकऱ्यांना आशा होती की दरात सुधारणा येईल, त्या शेतकऱ्यांच्या हळदीला काही अपेक्षित असा दर मात्र मिळाला नाही. बाजारभाव वाढावे म्हणून शेतकऱ्यांनी ते विक्री न करता घरीच साठवून ठेवले. जुलै महिन्यात हळदीचे भाव वाढतील अशी आशा असतानाही दर मात्र काही सुधारले नाही. जुलै महिना संपला तरी देखील हळदीचे दर आहे तसेच असल्याचं पाहायला मिळतंय. आता या वर्षी लागवड केलेल्या शेतकऱ्यांना चिंता लागली आहे की हळदीचे दर सुधारतील का, कारण नगदी पीक म्हणून हळद पिकाची एक वेगळी ओळख आहे. हळदीला चांगला दर जानेवारी ते एप्रिल दरम्यान मिळाल्याने अनेक शेतकऱ्यांनी हळद लागवडीत वाढ केली आहे. यंदा त्यामुळे शेतकरी हळदीकडे वळलाय. यंदा अक्षय तृतीयेपासून हळद लागवड करण्यात देखील आली आहे. यंदा शेतकऱ्यांनी राजापुरी आणि सेलम हळद लागवड करण्यात आली आहे. त्या हळदीचे बियाणे सात हजार ते नऊ हजार रुपयांपर्यंत मिळत होते. हळद लागवडीसाठी शेतकऱ्यांना यंदा मोठ्या प्रमाणात खर्च वाढलाय, पण अचानक दर घसरल्याने हळद उत्पादक शेतकरी आता चिंतेत आलेत. त्यामुळे पुढील वर्षीही चांगला दर मिळावा आणि ज्या शेतकऱ्यांनी घरी साठवून ठेवलेली हळद आहे त्यांनाही चांगला दर मिळावा अशी आशा लागली आहे. आता नेमकं हळद बाजाराची काय स्थिती असेल, नेमकं हळद बाजाराला या महिन्यात काय दर मिळतील तर तेही सांगते. बाजार अभ्यासकांच्या मते हळदीचे दर अजून काही दिवस स्थिर राहणार आहेत. आता लागवड केलेल्या शेतकऱ्यांना चिंता लागली आहे की हळदीचे भाव पुढील वर्षी वाढतील का? बाजार अभ्यासकांच्या मते यंदा हळद लागवड वाढली आहे, तसेच उत्पादन देखील वाढणार आहे. समजा बाजारात आवक वाढली की दर घसरतात, हे तर सुरुवातीपासूनच गणित आहे. त्यामुळे जर बाजारात आवक वाढली तर दर काहीसे कमी होऊ शकतात. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेलच तर आताच कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही हळद उत्पादक शेतकरी आहात का? आणि हो, तुम्ही हळद विकली आहे की ठेवली आहे तेही नक्की कळवा. धन्यवाद.